Parbhani शहरातला फेरीवाला हा देखील समाजाचा, शहराचा महत्त्वाचा घटक असून त्याचे व्यवस्थित नियोजन न करता अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात येत असून ही कार्यवाही करण्यात येऊ नये, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा अनादर होऊ नये याची दक्षता घ्यावी, अशा मागणींचे निवेदन स्वराज्य इंडिया जिल्हा कमिटी परभणीच्या वतीने परभणी महानगरपालिकेच्या आयुक्तांना देण्यात आले. परभणी शहर हे खूप छोटे शहर असून मागास मायनॉरिटी जिल्हा आहे. येथे रोजगाराची खूप कमी संधी असून 3500च्या वर नोंदणीकृत फेरीवाल्यांचे कुटुंब उदरनिर्वाह या शहरात चालतो व शहरातील नागरिकांचे प्रामाणिकपणे सेवा करत असतात. गेल्या अनेक वर्षापासून विविध संघटनेच्या माध्यमातून याबाबत वेळोवेळी आवाज उठवण्यात आले आहे. फेरीवाल्यांच्या निवडणुका होऊन देखील बऱ्याच अवधी उलटून गेले, तरी देखील अद्यापपर्यंत फेरीवाले धोरण पथविक्रेता धोरणाची अंमलबजावणी गांभीर्याने महापालिकेने घेतली नाही. फेरीवाला धोरण यांची अंमलबजावणी तातडीने करावी, त्यानंतरच अतिक्रमण इत्यादी बाबत फेरीवाल्यांवर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसारच आपले कर्तव्य पार पाडावे. अतिक्रमण हटवा मोहिमेच्या नावाखाली कुठल्याही पद्धतीत फेरीवाल्यांना त्रास झाल्यास सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान होईल, असे निवेदनात नमूद केले आहे. या निवेदनावर स्वराज्य इंडिया परभणी जिल्हाध्यक्ष गोविंद उत्तमराव गिरी, साजिद सलीम, नवीन बॉस यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जय हिंद, जय किसान. गोविंद उत्तमराव गिरी, जिल्हाध्यक्ष, स्वराज इंडिया परभणी. आज आम्ही आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलो की मागील काही दिवसापासून अतिक्रमण हटाव या मोहिमेचा उहापोह हा होत आहे. यामध्ये आमची विनंती अर्ज एवढाच आहे की जे फेरीवाले आहेत, जवळपास 3500च्या वर नोंदणीकृत फेरीवाले आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाचा मागील काही दिवसापूर्वीचा आदेश आहे, जोपर्यंत फेरीवाल्यांना त्यांचा झोन मिळत नाही, त्यांना व्यवस्थित जागा देण्यात येत नाही, तोपर्यंत त्या फेरीवाल्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास देण्यात येऊ नये, त्यांचं अतिक्रमण हटवण्यात येऊ नये. आमच्या त्यासोबतच मागण्या आहेत की फेरीवाल्यांना सन्मानपूर्ण वागणूक मिळावी, त्यांना त्यांचे ओळखपत्र मिळावं, राजगोपालाचारी उद्यानामध्येही त्यांना जागा देण्यात यावी, जी की मागील काही दिवसापासून ती बंद करण्यात आली होती. शिवाय फेरीवाल्यांचं धोरण हे ह्या निवडणुकाहून बराच अवधी उलटलेला आहे, पण पथविक्रेता धोरण हे राबवण्यामध्ये महापालिका कुठेतरी दिरंगाई करत आहे. ते धोरण तातडीने राबवण्यात यावं. त्याशिवाय कुठेही अतिक्रमणाच्या नावाखाली पथविक्रेत्यांना, फेरीवाल्यांना त्रास देण्यात येऊ नये. असं जर झालं तर हा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा, आदेशाचा अपमान होईल व त्या विरुद्ध अवमानना याचिका आम्हाला महापालिका आयुक्त प्रशासनाच्या विरोधात करावी लागेल, याची दक्षता त्यांनी घ्यावी अशी मागणी आज आम्ही त्यांना केली आहे. धन्यवाद.